वाईट सवयी कशा मोडायच्या.
हो.
आपल्याला एका श्रोत्याने वर्तणूक मानसशास्त्रावर म्हणजे बिहेवियरल सायकॉलॉजीवर आधारित एक खूप सविस्तर मार्गदर्शक पाठवला आहे. आणि हा विषय असा आहे की आपण कितीही ठरवलं की रात्री झोपण्यापूर्वी मोबाईल नाही बघणार किंवा कामाच्या ताणात जंक फूड नाही खाणार, पण नेमकं तेच पुन्हा पुन्हा घडतं.
हम्म अगदी.
तर या श्रोत्यानुसार ही फक्त आपल्या इच्छाशक्तीची कमतरता नाहीये, तर यामागे आपल्याच मेंदूचं एक विज्ञान आहे.
खरं तर हा स्रोत यापेक्षाही एक पाऊल पुढे जातो. तो म्हणतो की फक्त इच्छाशक्तीवर अवलंबून राहणं हेच मुळात अपयशाचा पहिलं पाऊल असू शकतं.
अच्छा.
हो, इच्छाशक्ती ही ना एका मोबाईलच्या बॅटरीसारखी आहे, जी दिवसभर वापरल्याने हळूहळू संपते.
बरोबर.
सकाळपासून आपण छोटे मोठे निर्णय घेत असतो आणि संध्याकाळपर्यंत ही बॅटरी जवळजवळ पूर्णपणे ड्रेन झालेली असते. तर हे विज्ञान आपल्याला त्या बॅटरीवर अवलंबून न राहता आपल्या सवयींची एक सिस्टीम कशी तयार करायची हे शिकवतं.
एक मिनिट थांबा. म्हणजे आपण जी इच्छाशक्ती इतकी महत्वाची मानतो, तीच या खेळातली सगळ्यात कमकुवत कडी असू शकते. हे तर खूपच वेगळं आहे.
हम्म
मग जर इच्छाशक्ती नाही तर काय आहे? आपल्या सवयी चालवणारं हे छुपे इंजिन नेमकं आहे तरी काय?
आणि हेच या स्रोताचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. ते आपल्याला त्या इंजिनची रचना दाखवतं. याला हॅबिट लूप किंवा सवयीचं चक्र असं म्हटलं आहे.
Habit loop.
हो, याचे तीन भाग आहेत. पहिला आहे इशारा किंवा क्यू. हा एक प्रकारचा ट्रिगर आहे जो आपल्या मेंदूला सांगतो की चला आता ऑटोमॅटिक मोडमध्ये जाऊया आणि एक विशिष्ट सवय सुरू करूया.
जसं की समजा दुपारचे तीन वाजले आणि कामाचा एकदम कंटाळा आला. हा झाला इशारा.
अगदी बरोबर. त्यानंतर येतो दुसरा भाग, क्रिया म्हणजे रुटीन. ही ते प्रत्यक्ष सवय आहे, शारीरिक, मानसिक किंवा भावनिक.
म्हणजे कंटाळा आल्यावर चहा कॉफी पिणे किंवा सोशल मीडियावर स्क्रोल करणे.
अगदी. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा भाग आहे बक्षीस, रिवॉर्ड. हे ते सुखद फीलिंग आहे जे मेंदूला मिळतं आणि तो ठरवतो की अरे वाह, हे चक्र पुन्हा चालवण्यासारखं आहे.
आणि यातच खरी मेख आहे की नाही? आपण नेहमी फक्त क्रियेला म्हणजे सिगरेट ओढण्याला किंवा गोड खाण्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो.
हो.
पण त्यामागे असलेला इशारा आणि बक्षीस या अदृश्य शक्तींना आपण पूर्णपणे विसरून जातो आणि म्हणूनच ते नवीन वर्षाचे संकल्प बहुतेक वेळा फसतात.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे, कारण आपण समस्येच्या फक्त एक तृतीयांश भागावर लक्ष देत असतो.
बरोबर.
आणि मेंदू हे का करतो याचं कारण उत्क्रांतीमध्ये दडलेलं आहे. सवयी मेंदूची प्रचंड ऊर्जा वाचवतात. विचार करा, जर रोज दात घासताना किंवा गाडी चालवताना प्रत्येक छोट्या गोष्टीवर नव्याने विचार करावा लागला असता.
तर आपला मेंदू किती थकला असता.
हो ना.
त्यामुळे मेंदू या नियमित कामांना ऑटो पायलटवर टाकतो, जेणेकरून तो अधिक महत्वाच्या नवीन आव्हानांवर लक्ष केंद्रित करू शकेल.
पण समस्या तेव्हा येते जेव्हा मेंदू चांगली सवय आणि वाईट सवय यात नैतिक फरक करत नाही.
पण काय?
त्याला फक्त एकाच गोष्टीशी मतलब असतो, अंदाजित बक्षीस.
हे तर अविश्वसनीय आहे.
म्हणजे आपल्या सवयी इतक्या खोलवर रुजलेल्या असतात. मग प्रश्न असा येतो की जर हे विज्ञान इतकं शक्तिशाली आहे, तर याच विज्ञानाचा वापर करून आपण या चक्रव्यूहातून बाहेर पडू शकतो का?
हो, नक्कीच. आणि स्रोत दोन मुख्य सिद्धांतांवर प्रकाश टाकतो, जे या चक्राला अधिक बळकट करतात. पहिला आहे क्लासिकल कंडिशनिंग.
पॅव्हलोवच्या कुत्र्यांचा प्रयोग?
अगदी. नाव ऐकताच तोच प्रयोग आठवतो. जसं घंटेच्या आवाजासोबत जेवण दिल्याने काही दिवसांनी फक्त घंटेच्या आवाजानेच कुत्र्यांच्या तोंडाला पाणी सुटू लागलं.
तसंच आपल्या बाबतीत होतं.
बरोबर. स्रोत एक उत्तम उदाहरण देतो. जर एखादी व्यक्ती नेहमी कॉफी पिताना धूम्रपान करत असेल, तर काही दिवसांनी फक्त कॉफीचा सुगंध किंवा तो कप जरी दिसला तरी धूम्रपानाची तीव्र इच्छा होऊ लागते.
म्हणजे इथे कॉफी, जी अधिक सामान्य गोष्ट होती, ती आता धूम्रपानासाठी एक शक्तिशाली इशारा बनते.
एक्झॅक्टली. आपला मेंदू अशा दोन गोष्टींची इतकी घट्ट सांगड घालतो की एक गोष्ट दुसरीला आपोआप खेचून आणते.
आणि याला जोडून दुसरा सिद्धांत कोणता आहे?
दुसरा आहे बी एफ स्किनर यांचा ऑपरंट कंडिशनिंग. हा थोडा वेगळा आहे. यानुसार ज्या वर्तनानंतर काहीतरी चांगलं मिळतं, म्हणजे बक्षीस मिळतं, ते वर्तन पुन्हा होण्याची शक्यता वाढते.
याला सकारात्मक मजबूतीकरण किंवा पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट म्हणतात, बरोबर?
हो, पण याहूनही जास्त प्रभावी आहे नकारात्मक मजबूतीकरण, नेगेटिव्ह रिइन्फोर्समेंट.
हे ऐकायला खूप तांत्रिक वाटते. थोडं सोप्या भाषेत सांगू शकाल का?
नक्कीच. नकारात्मक मजबूतीकरण म्हणजे काहीतरी चांगलं मिळणं नव्हे, तर आपल्या जवळ असलेलं काहीतरी नकोसं किंवा अप्रिय निघून जाणं.
अच्छा.
सोशल मीडियावर तासन तास स्क्रॉल करत राहणं हे याचं उत्तम उदाहरण आहे. आपल्याला कामाचा ताण किंवा एकटेपणा जाणवत असतो. ही झाली अप्रिय गोष्ट.
हो.
आपण फोन उचलतो आणि तो ताण किंवा एकटेपणा तात्पुरता का होईना पण निघून जातो. इथे आपल्याला काहीतरी मिळालं नाही, तर आपल्याजवळचं काहीतरी नकोसं निघून गेलं. हीच नकारात्मक मजबूतीकरणाची ताकद आहे.
वा, म्हणजे आपण फक्त आनंदासाठी नाही, तर त्रासापासून वाचण्यासाठीही सवयी लावतो. हे समजल्यावर आता कृती आराखड्याकडे वळायला हवा. या चक्राला तोडण्यासाठी काही ठोस उपाय दिले आहेत का स्रोतामध्ये?
हो, आणि यातच या मार्गदर्शिकेचं खरं सौंदर्य आहे. यात एक अत्यंत व्यवहारिक पाच टप्प्यांची पद्धत दिली आहे आणि पहिली पायरी आहे सवयीच्या चक्राला ओळखा.
म्हणजे?
आपण एका अदृश्य शत्रूशी लढू शकत नाही, त्यामुळे त्याला आधी दृश्यमान बनवणं गरजेचं आहे. यासाठी तीन चार दिवस सवयीची डायरी लिहिण्याचा सल्ला दिला आहे.
म्हणजे नेमकं काय लिहायचं त्यात?
तुम्ही कुठे आहात, वेळ काय झाली आहे, तुमची भावनिक स्थिती काय आहे, म्हणजे कंटाळा, ताण, आनंद, आणि तुमच्या आजूबाजूला कोण आहे.
अच्छा.
या नोंदींमुळे तुम्हाला तुमचे इशारा किंवा ट्रिगरचा पॅटर्न दिसू लागतो. जसं की दररोज दुपारी साडेतीन वाजता माझ्या डेस्कवर जेव्हा मला कामाचा कंटाळा येतो, तेव्हा मला गोड खाण्याची इच्छा होते.
म्हणजे आता शत्रू अदृश्य राहिलेला नाही. बरोबर. पॅटर्न ओळखल्यावर दुसरी पायरी कोणती?
दुसरी पायरी आहे, बक्षिसांसोबत प्रयोग करा. अनेकदा आपल्याला वाटतं की आपण एका विशिष्ट गोष्टीसाठी सवय लावली आहे, पण खरं कारण वेगळंच असतं.
उदाहरणार्थ?
आपल्याला वाटतं की आपण चवीसाठी स्नॅक्स खातो, पण खरं तर आपण कामातून पाच मिनिटांचा ब्रेक घेण्यासाठी किंवा ताण कमी करण्यासाठी खात असतो. त्यामुळे इच्छा झाल्यावर मूळ क्रियेऐवजी वेगळी क्रिया करून पहा. याला रिवॉर्ड सबस्टिट्यूशन म्हणतात.
म्हणजे गोड खाण्याऐवजी पाच मिनिटं फेरफटका मारा किंवा एखाद्या मित्राशी बोला, असं काहीतरी.
अगदी. आणि जर या पर्यायी क्रियेनंतर तुमची मूळ इच्छा शमली, तर समजावा की तुम्ही खऱ्या बक्षिसाच्या जवळ पोचला आहात. तुमची खरी गरज साखर नाही, तर कामातून सुटका आहे.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे आपल्या सवयींमागे दडलेली खरी गरज शोधून काढायची. यानंतर तिसरी आणि चौथी पायरी काय आहे? मला वाटतं त्या एकमेकांशी जोडलेल्या आहेत.
अगदी बरोबर. तिसरी पायरी आहे, इशारा वेगळा करा. Isolate the cue. आणि चौथी पायरी आहे, नवीन क्रिया तयार करा. Have a plan.
म्हणजे इच्छाशक्तीवर विसंबून राहण्यापेक्षा आपलं वातावरण बदलणं जास्त प्रभावी आहे.
हजार पटीने जास्त प्रभावी आहे, असं स्रोत सांगतो. रात्री झोपताना सतत फोन स्क्रोल करण्याची सवय असेल, तर इच्छाशक्ती वापरून स्वतःला थांबवण्याऐवजी फक्त फोन दुसऱ्या खोलीत चार्जिंगला लावा.
इशाराच नजरेआड केला की लढाई अर्धी जिंकली.
हो.
आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जो मला या स्रोतामध्ये खूप आवडला, तो म्हणजे कोणतीही सवय पूर्णपणे मिटवता येत नाही, तिला फक्त बदलता येतं.
परफेक्ट.
मेंदूतील तो जुना न्यूरल पाथवे तसाच राहतो, आपण फक्त त्या मार्गावर एक नवीन चांगली गाडी चालवायला शिकतो.
यालाच हॅबिट रिव्हर्सल ट्रेनिंग म्हणतात. यात इशारा तोच राहतो, बक्षीसही तेच मिळतं, पण फक्त मधली क्रिया बदलते.
उदाहरणार्थ, नखं खाण्याची सवय असेल तर?
तर त्याऐवजी शुगर फ्री गम चघळायला सुरुवात करा. नखं खाण्याची सवय अनेकदा चिंता किंवा कंटाळ्यामुळे इशारा होते आणि त्यातून तात्पुरता आराम, बक्षीस मिळतो. गम चघळल्यानेही तेच घडतं. इशारा आणि बक्षीस तेच राहिल्याने मेंदूला हा बदल स्वीकारायला सोपा जातो.
आणि मग येते पाचवी आणि अंतिम पायरी, नाही का? नवीन सवय लावली, पण ती टिकणार कशी?
बरोबर. पाचवी पायरी, नवीन सवय पक्की करण्यासाठी मजबूतीकरणाचा वापर करा. नवीन चांगली सवय यशस्वीपणे पार पाडल्यावर स्वतःला लगेच एक लहानसं बक्षीस द्या.
मोठं बक्षीस असण्याची गरज नाहीये.
अजिबात नाही. जसं की व्यायाम पूर्ण केल्यावर तुमचं आवडतं गाणं ऐकणं किंवा कॅलेंडरवर एक स्टार काढणं.
या छोट्या विजयांमुळे मेंदूमध्ये डोपामाइन रिलीज होतं आणि त्याला सकारात्मक सिग्नल मिळतो की ही नवीन क्रिया फायद्याची आहे.
आणि मग नवीन सवय जुन्या सवयीपेक्षा जास्त आकर्षक वाटू लागते.
हो.
हे सगळं ऐकायला खूपच तार्किक आणि प्रभावी वाटतंय, पण तरीही हे इतकं सोपं असतं तर सगळेच यशस्वी झाले असते. लोक नेमक्या कोणत्या चुका करतात याबद्दल स्रोतामध्ये काही मार्गदर्शन आहे का?
हो, आणि हा या चर्चेचा खूप महत्वाचा भाग आहे. स्रोत चार सामान्य चुका ओळखतो. पहिली आणि सर्वात मोठी चूक, एकाच वेळी खूप काही बदलण्याचा प्रयत्न करणे.
नवीन वर्षाचे संकल्प, मी रोज व्यायाम करेन, जंक फूड सोडणार, लवकर उठणार आणि नवीन भाषा शिकणार.
अगदी. असं ठरवून आपण मेंदूवर इतका भार टाकतो की तो बंड करतो आणि काहीच करत नाही.
यावर उपाय काय?
उपाय आहे एका वेळी फक्त एकाच कीस्टोन हॅबिटवर लक्ष केंद्रित करणे. कीस्टोन हॅबिट म्हणजे अशी एक मुख्य सवय जी बदलल्यास इतर अनेक चांगल्या सवयी आपोआप लागू लागतात.
जसं की पुरेशी झोप घेणे.
उत्तम उदाहरण. रोज रात्री सात ते आठ तास पुरेशी झोप घेतली की दुसऱ्या दिवशी व्यायाम करण्याची ऊर्जा मिळते, ताण कमी होतो आणि जंक फूड खाण्याची इच्छाही कमी होते. एका सवयीने डॉमिनो इफेक्ट तयार होतो.
ही झाली पहिली चूक. दुसरी आणि तिसरी चूक कोणती?
दुसरी आणि तिसरी चूक एकमेकांशी संबंधित आहेत. भावनिक कारणांकडे दुर्लक्ष करणे आणि सगळं किंवा काहीच नाही हा विचार करणे.
All or nothing thinking.
हो, अनेक वाईट सवयी या चिंता, एकटेपणा किंवा दुःख यांसारख्या भावनांना सामोरं जाण्याची एक तात्पुरती पद्धत असतात. आपण जर धूम्रपान सोडलं पण ताण हाताळायला शिकलो नाही,
तर ती सवय दुसऱ्या कोणत्या तरी रूपात परत येते, जसं की अति खाणे.
अगदी बरोबर. मूळ भावनेवर काम करणं गरजेचं आहे.
आणि सगळं किंवा काहीच नाही या विचाराबद्दल काय?
हा एक मोठा सापळा आहे. समजा तुम्ही डाएटवर आहात आणि एका पार्टीत केकचा एक तुकडा खाल्ला, आता सगळं गेलं, आजचा दिवस वाया गेला असं म्हणून पूर्ण केक खाण्याऐवजी.
ठीक आहे, एक चूक झाली, पुढच्या जेवणापासून मी पुन्हा माझ्या डाएटवर परत येईन, हा दृष्टिकोन ठेवणं महत्वाचं आहे.
हो, प्रत्येक चूक ही शिकण्याची संधी आहे, ती अपयशाची अंतिम मोहर नाही.
आणि शेवटची चौथी चूक कोणती आहे जी अनेक जण करतात?
चौथी चूक, लागणाऱ्या वेळेला कमी लेखणे. आपल्या समाजात एकवीस दिवसात सवय बदला हा एक खूप मोठा गैरसमज पसरलेला आहे.
खरंय.
स्रोतामध्ये स्पष्टपणे नमूद केलं आहे की एका संशोधनानुसार कोणतीही नवीन सवय मेंदूमध्ये ऑटोमॅटिक व्हायला सरासरी सहासष्ट दिवस लागतात.
सहासष्ट दिवस.
हो, सरासरी. आणि ही रेंज अठरा ते अगदी दोनशे चोपन्न दिवसांपर्यंत असू शकते. ही एक मॅरेथॉन आहे, शंभर मीटरची शर्यत नाही. ही वस्तुस्थिती स्वीकारल्यास संयम ठेवणं सोपं जातं.
तर या संपूर्ण चर्चेचा सार पाहिला तर सवय मोडणं म्हणजे इच्छाशक्तीची परीक्षा नाहीये.
नाही.
तर आपल्या मेंदूच्या कार्यपद्धतीला समजून घेऊन त्यात हुशारीने बदल घडवणं आहे. इशारा, क्रिया, बक्षीस या चक्राला ओळखणे, बक्षिसामागील खरी गरज शोधणे आणि जुन्या क्रियेच्या जागी नवीन क्रिया बसवणे ही एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे.
आणि सवयी म्हणजे आपल्यातील दोष नाहीत, त्या फक्त मेंदूने ऊर्जा वाचवण्यासाठी तयार केलेल्या स्वयंचलित प्रक्रिया आहेत.
ज्यांना बदलता येऊ शकतं.
अगदी बरोबर. आपण आपल्या मेंदूचे गुलाम नाही, तर त्याचे मार्गदर्शक बनू शकतो. मानसशास्त्रज्ञ विल्यम जेम्स यांचं एक वाक्य या स्रोताच्या शेवटी दिलं आहे, जे खूप विचार करायला लावणारं आहे.
काय आहे ते?
ते म्हणतात, आपलं आयुष्य जोवर त्याला एक निश्चित आकार आहे, तोवर ते सवयींचा एक समूह आहे.
म्हणजे आपलं आयुष्य दुसरं तिसरं काही नसून आपण रोज लावलेल्या सवयींची एक साखळीच आहे.
हो, आणि चांगली बातमी ही आहे की कोणत्या सवयींनी आपलं आयुष्य घडवायचं हे आपण निवडू शकतो.